चला मंडळी, मी आलो होतो आज परत मशीनकडे. काही भाडं नव्हतं, कारण का नाही आपला विषयच मोक्कार राहतो. फक्त आमच्याकडे गहू काढून भेटन 1000 रुपये एकराना. काल आम्ही काढा 1200, आज काढतो आम्ही 1000 रुपये एकरना. आज 20 एकर गहू काढणं आहे आम्हाला आणि मग जाणं आहे घरी. चला मंडळी, आता आपला झाला इथलचा गहू काढणं आणि आम्ही जाणार आहे दुसरीकडं. आणि आमचं 20 एकर होतं, पण ते झालं कॅन्सल. आता एवढं हे अर्धा एकर आणि आणखीन आहे 10-15 गुंठे, ते काढायचं आणि आम्हाला जायचं आहे घरी. ते 20 एकरवाल्यानं आणलं मशीन, ते म्हणे मी 500 रुपये एकरानं काढतो म्हणे. म्हणलं जाय बाबा काढ, आम्हाला नाही पुरत. और ये हमारा बबुआ चला रहा है मशीन. आता आमचा झाला गहू काढणं आणि आम्ही चाललो 10 गुंठे काढायला दुसरीकडं, कारण का नाही आमचं लय मोकार काम आहे. आणि हे बबुआ यूपीचा, हे बबुआ, याला काही आपली भाषा समजत नाही. या आता चाललो आम्ही
समझ में आता, बोल नहीं पाता.
10 गुंठे काढासाठी. पाय किती जण आमच्या मागे मागे आहे मशीनच्या पुढं. दोस्तों, ये मनीष और इसके पाय में घुस गया दसकट. ये देखिए, शाळूचं घुसलं दसकट, खाली येऊन घुसलं, डायरेक्ट वर येऊन निघलं. चक्कर येऊन पडलं ते पोरगं. याला नेलं तर मी दवाखान्यात, तीन सलाईन, दोन इंजेक्शन. आणि इकडं चालू आहे आमची मशीन. आता इथलचं झालं की आम्हाला जायचं आहे घरी. हे पोरगं काही चालू नाही राहिलं आता मशीन. चला मंडळी, हे पहा, आमचं मशीन पडेल होतं इथं बंद कालपासून. आज सकाळचे 11 वाजले तरी अजून काही मशीनचं सामान आलं नाही. आणि ये देखिए, हमारा बबुआ अभी कर रहा है, दांत घास रहा है. और ये देखिए, हमारा चक्का ऐसा गिरे हुआ है मशीन का, पता नहीं कितना खर्चा लगता तो.